हॅलो, नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला बॅग्स हव्यात, येस, फक्त फॅब्रिक म्हणजे कापडी बॅग्स हवे असतील, म्हणजे स्लिंग बॅग आहे, टोट बॅग आहे किंवा तर तुम्हाला shoulder bags आहेत, अजूनही बरीचशी व्हरायटी त्यांच्याकडे आणि त्यांचं यू एस पी आहे त्यांचं मेन तोरण आणि चौरंगचे जे आसन आहे ते, त्या व्यतिरिक्त पण बरीच व्हरायटी आहे. पण हे सगळं तुम्हाला वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये, म्हणजे इकत असेल, कलमकारी कापड आहे किंवा तर खणाचं कापड आहे, पैठणीचं कापड आहे, असे वेगवेगळे फॅब्रिक वापरून त्यांनी कापडी बॅग्स तयार केलेले आहेत आणि खूप मस्त मस्त व्हरायटी आहे त्यांच्याकडे आणि स्वस्त मस्त दरात मिळणार आहे. एक्झॅक्टली ही खरेदी आपण कुठे करतोय तर Urja Gifts इथे आपण ही खरेदी करतोय. रीमा म्हणून एक ताई आहेत, त्या या त्या या शॉपला रन करतात आणि त्यांचं बचत गट सुद्धा आहे, त्याबद्दलची पण आपण माहिती घेऊयातच. एक्झॅक्टली ऊर्जा गिफ्टचा स्टोअर कुठे आहे, तुम्ही कुठे भेट देऊ शकता? सध्या मी आहे ठाणेमध्ये, Thane वेस्टमध्ये नौपाड्यामध्ये. इथे ही जी लेन तुम्ही बघताय, ह्या लेनमध्ये पुढे राईटला गजानन वडापाव आहे आणि इथलं खूप फेमस लँडमार्क आहे ते. तिथेच थोडं पुढे आलात की तुम्हाला इथे Thane bharat sahakari bank दिसेल, त्याच्या अगदी शेजारी Urja Gifts त्यांचं स्टो स्टोअर आहे. हा त्यांचा स्टोअर आहे आणि अगदी शेजारी आहे Thane bharat sahakari bank limited, त्यांची मुख्य ब्रांच आहे Naupada Thane वेस्टमधली. चला त्यांच्याकडे काय कलेक्शन आहे सगळं दाखवते. कम.
Welcome. या, नमस्कार.
नमस्कार, खूप खूप स्वागत आहे लोकमत सखीमध्ये.
<laughs> नमस्कार.
या आहेत रीमाताई आणि ह्यांचंच ऊर्जा बॅग्स नावाचं ब्रँड आहे आणि त्यांच्या स्टोअरमध्ये आपण भेट देतोय.
नमस्कार.
तुमच्याकडे लास्ट टाइम व्हिडिओ केला होता तो प्रचंड गाजला, पण यंदा आपण काय नवीन दाखवतोय आपल्या प्रेक्षकांना?
येस, येस. बरं, आपल्याकडे अ, कापडी बॅगा आहेत, त्याच्यामध्ये अ, टोट बॅग्स आहेत, shoulder bags आहेत, अ, स्लिंग बॅगमध्ये बरेच प्रकार आहेत, अ, प्रवासी बॅगा आहेत, त्याचबरोबर अ, तोरणं आहेत छान छान, तोरणामध्ये नवीन प्रकार आणलेत, चौरंग आसन आहेत आणि अ, फॅब्रिकमध्ये ज्वेलरी आहे, फॅब्रिकचे जॅकेट्स आहेत. भरपूर नवीन प्रकार आपण घेऊन आलेलो आहोत आता.
ग्रेट. सो आपण एक एक एक्सप्लोर करूया.
शुअर.
चलो, ग्रेट.
शोल्डर बॅगमध्ये ना हा एक सुंदर प्रकार आहे, हा चार बॅगांचा सेट आहे.
ओ हो, नाईस, खूप मस्त.
हां, स्लिंग बॅग आहे त्याच्याबरोबर आणि ही बॅग पण मोठी आहे व्यवस्थित.
अच्छा, ह्याच्यात लॅपटॉप साधारण राहू शकेल ना व्यवस्थित?
हो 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 अशी सुंदर अशी बॅग आहे.
ग्रेट.
स्लिंग बॅग आहे ही.
हा, याच्यासोबत ही छोटी स्लिंग बॅग.
हां
हे काय आहे? छोटं पाऊच.
हां, पर्स आहे, हे कॉईन पाऊच आहे, सुट्टे पैसे वगैरे ठेवायला, चाव्या ठेवायला एकत्र.
वा, ग्रेट. आणि साधारण काय प्राइस रेंज जाते आपल्याकडे या बॅगची?
अ, सहाशेची कॉस्ट आहे ह्याची आणि त्याच्यामध्ये हे छान छान रंग आहेत.
बरं, ओके.
हा एक रंग आहे,
वा, नाईस. सो फॅब्रिक पण वेगवेगळे आहेत ना सगळे?
हा एक आहे. हो, सॅटिन आहे हे, ते कॉटन आहे.
मस्त. कॉटन, येस. वा,
हे पण सॅटिन आहे.
कोणाचा बर्थडे वगैरे आहे त्यांना गिफ्ट म्हणून द्यायला बेस्ट आहे.
हो हो
सो हे बॅग तुम्ही फक्त बाहेरून बघताय, पण प्रत्येक बॅगच्या आतमध्ये तुम्हाला साधारण असंच सगळं मिळणार आहे, त्यात सेम मॅचिंगचं.
हो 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 एक दाखवते मी हवं तर एक्झाम्पल.
हे असं आतमध्ये आहे.
हा, हे आतमध्ये तुम्हाला असं मिळणार. सो त्यामुळे गिफ्ट दिल्यानंतर कुणी जेव्हा बॅग ओपन करेल एकदम सरप्राईज, एवढे सगळे bags येतात.
फोर पीस कॉम्बो सेट आहे तो.
अरे वा, नाईस.
हा एक कलर आहे त्याच्यात.
आणि ह्या बॅगची साधारण काय प्राइस जाते? सेम रेंज आहे सहाशे.
सहाशे, सेम रेंज सहाशेच आहे.
ओके, बर.
हा एक रंग आहे त्याच्यामध्ये.
आणि ही कापडी असल्या कारणाने माझा एक महत्वाचा प्रश्न, आपण वॉश करू शकतो का?
हां, तुम्ही वॉश करू शकता आणि हाताने वॉश करायचं आहे, मशीनला नाही ठेवायचं टाकायचं आहे.
ओके.
हाताने वॉश करून जस्ट असं आपण टांगून ठेवलं ना तर ते वाळून जातं.
हा, अच्छा, बरं. सो हे महत्वाचं.
आणि बॅग जरी आता पावसाळा येतोय, बॅग तुमची बाहेरून जरी भिजली तरी आतपर्यंत पाणी येत नाही, कारण की आतमध्ये मी छत्रीचं कापड लावलंय, टफेटा फॅब्रिक लावलंय, त्यामुळे आतपर्यंत ती पूर्ण भिजत नाही.
हम्म. अच्छा,
हे जे कापड आहे हे छत्रीचं कापड आपण लावलंय.
बरं. अरे वा, मस्त. म्हणजे हे एक साधारण चांगलं पण आहे की आतमध्ये समजा वॉटर बॉटल पण लीक झाली तरी इश्यू नाहीये.
हां हां, हो हो.
मस्त.
हे सगळे रंग आहेत त्याच्यामध्ये. हा एक रंग आहे.
वा, हा पण खूप छान कलर आहे, मस्त.
शोल्डर बॅगमध्ये अजून दुसरा प्रकार आहे, ज्यांना ना डबल कंपार्टमेंट हवे असतात तर त्यांच्यासाठी डबल कंपार्टमेंटचा हा एक सुंदर प्रकार आहे, ज्याला दोन कंपार्टमेंट आहेत.
ओके.
शिवाय फ्रंट साईडला एक मोठा मी कप्पा दिलेला आहे त्याच्या फ्रंटला.
ओ, ओके, हा, येस.
हा पूर्ण ओपन होतो तो.
अरे वा, बऱ्यापैकी मोठा आहे कप्पा हा. नाईस. आणि हे असे दोन कंपार्टमेंट आणि त्याचसोबत इथे आतमध्ये एक आहे, बॅक साईडला एक.
दोन आहेत.
मस्त. हे पण छान आहे. हे म्हणजे एक साधारण कुठेही बाहेर वगैरे जाताना तुम्ही मार्केटला वगैरे जाताय तेव्हा हातात काही असं एक नॉर्मल पाऊच न घेऊन जाता अशी बॅग कॅरी केली तर मस्तच.
हो,
वा, ही पण खूप सुंदर आहे.
त्याच्यात हे रंग आहेत सगळे.
अरे वा, ग्रेट. सो हे कलर्स बघा किती छान आहेत. आजी किंवा कोणी असतील घरामध्ये ज्यांना मोठे मोठे bags वापरायला आवडत नाही त्यांच्यासाठी तुम्ही असे काही bags घेऊ शकता. आणि एक खूप सुंदर प्रिंट ऑप्शन्स आहेत, मस्त. सो ही जी बॅग आपण बघितली ताई, ह्याची प्राइस काय जाते साधारण?
साडेपाचशे आहे, डबल कंपार्टमेंट आहे, शिवाय फ्रंट आणि बॅकला चेन आहे आणि आतमध्ये पण एक चेन आहे.
ओके, बरं, Okay, great.
फाय फिफ्टी कॉस्ट आहे त्याची. ही एक सुंदर अशी पर्स आहे, फोर फिफ्टी रेंज आहे ह्याची.
ओके,
ह्याच्यासोबत हा एक मॅचिंग छोटी पर्स येते त्यालाच.
बरं. अरे वा. आणि खालती हे असं असल्या कारणाने बेस ते व्यवस्थित बॅग डेस्कवरती ऑफिसमध्ये ठेवताना व्यवस्थित राहू शकते.
हां, बेस आहे, बेस दिलाय. हो हो हो. मागे असा व्यवस्थित मोठा चेनचा कप्पा आहे हा पूर्ण, भरपूर मोठा आहे.
ग्रेट, मस्त. आणि ह्याच्यातही साधारण तुमची म्हणजे तुमचा डब्बा, तुमची पर्स, पाण्याची बाटली हा व्यवस्थित राहील.
हो हो, पाण्याची बाटली, एक लिटर बाटली.
आणि इथे कप्पा एक जिथे तुम्ही चावी किंवा महत्वाच्या गोष्टी ठेवू शकता. ग्रेट. काही अशा जणी असतात ना ज्यांना अ, इकतचं कापड खूप आवडतं किंवा पैठणीचं कापड किंवा कॉटन किंवा जसं आता पटोला मी सांगितलं तसं काही जर तुम्हाला घ्यायचं असेल तर मग तुम्हाला इथे ऑप्शन्स मिळू शकतात.
हो,
खूप सुंदर कलर्स आहेत, राईट? हे मस्त आहेत. ह्याची काय प्राइस जाते साधारण?
साडेचारशे.
साडेचारशे. ह्या कोणत्या bags आहेत?
ही पॅचवर्कची आम्ही केलेली बॅग आहे. पूर्ण पॅचवर्कचं कापड आहे, म्हणजे इथे सगळे पॅच आहेत, फ्रंट आहे आणि बॅक आहे, दोन्हीकडे पॅच दिलेले आहेत आम्ही, पॅचवर्क दिलेलं आहे.
अरे वा. आणि बॅक साईडला असा कप्पा पण आहे.
हा असा चेनचा कप्पा आहे. हो हो.
मस्त.
ग्रेट.
आणि इथे असं सुंदर असं हँडमेड आम्ही हे टसल दिलेलं आहे त्याला.
अरे वा, हे काय उरलेलं जे फॅब्रिक आहे ते वापरून का?
हां. हो हो, त्याच्यातनं हे असं टसल दिलं आहे, पॅचवर्क आणि त्याला असं हे.
अरे वा,
आणि आतमध्ये पण एक चेनचा कप्पा आहे. पूर्ण मोठी बॅग आहे ही.
मस्त. I think ह्याच्यातही लॅपटॉप इझिली राहू शकतंय आणि कुठे जर फिरायला जाताय तर दोन दिवसांचे पण कपडे इझिली राहू शकतायत.
हो. हो, राहू शकतात त्याच्यात. आणि हे दोन रंग आहेत, काळा आणि हा मरून.
This is nice no, हे छान दिसतंय.
हो हो.
वा, किती मस्त वाटते ही बॅग. म्हणजे कॅरी करताना दहा जणांची नजर पडेलच की अरे ती बॅग बघ किती युनिक वाटतेय. मस्त. ह्याची काय प्राइस जाते आपल्याकडे?
ही साडेपाचशेला आहे.
साडेपाचशे.
हो.
बरं, हे काय आहेत? हे काहीतरी मोठ्या bags आहेत.
ह्या प्रवासी बॅगा आहेत.
ओके.
भरपूर मोठी अशी बॅग आहे, लाईट वेट आहे एकदम. आणि ह्याच्यामध्ये चार दिवसाचे कपडे दोघांचे राहतात, इतपत मोठी बॅग आहे ही.
ओके. अरे वा, मस्त, खूपच सुंदर आहे ही.
हो.
आणि आतमध्ये कुशनिंग आहे का?
हो हो, आतमध्ये स्पंज असं घातलेलं आहे आम्ही ह्याच्या आतमध्ये. आणि ह्या बाजूला जे पूर्ण पॉकेट एक आहे, त्या बाजूला एक आहे आणि शिवाय आतमध्ये पण एक चेनचं पॉकेट आहे.
अरे वा, मस्त. आणि ह्याची
आणि ह्याला हँडल्स आहेत असे हातात पकडायला आणि शिवाय शोल्डरसाठी पण हा एक बेल्ट आहे.
अरे वा, मस्त. आणि हे कम्प्लीट काम बघा किती सुंदर आहे, फिनिशिंग खूप छान आहे.
हो, पूर्ण हे चेक्स काढून आम्ही चेक्स पाडून केलेलं काम आहे.
अरे वा,
टफेटाचं कापड आहे हे पूर्ण. ह्याच्यात दोन रंग आहेत, काळा आणि हा मरून. पूर्ण प्रवासाला आपल्या दोघांचे कपडे चार दिवसाचे मावतात इतपत.
ग्रेट. बरं, मस्त.
हां. आणि स्व वजन त्याचं स्वतःचं मुळात हलकं आहे, त्याच्यामुळे तुम्ही हो फोल्ड करून ठेवू शकता.
हो, आणि हे नंतर तुम्ही असं पॅक करून वापरून झालं की असं फोल्ड करून ठेवू शकता, म्हणजे जास्त जागाही घरामध्ये ती बॅग घेणार नाही. मस्त. काय प्राइस जाते ह्याची साधारण?
ही साडेसहाशे आहे ह्याची कॉस्ट, साडेसहाशे.
साडेसहाशे. पण ही एक खूप मोठी साईज आहे. पण जर समजा कोणी सांगितलं की आम्हाला थोडी मीडियम साईज हवी आहे किंवा काय, मग आपल्याकडे कस्टमायझेशन कसं आहे?
हो. हां. कस्टमायझेशन बल्कला अवेलेबल आहे. जर तुमची बल्क क्वांटिटी असेल तर कस्टमायझेशन मी करून देते.
बरं.
शंभरच्या पुढे क्वांटिटी असेल तर मी हव्या त्या साईजमध्ये हवी तशी बॅग शिवून देते.
अच्छा, ओके. सो कस्टम कस्टमरने तुम्हाला जास्त क्वांटिटी सांगे सांगणं गरजेचं आहे.
हां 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 हां, म्हणजे त्यांच्याकडे काही लग्न, मुंज, वास्तुशांत आहे, त्यांना रिटर्न गिफ्टिंगसाठी काही हवं असेल तर बल्कमध्ये मी त्यांना हवं ते बनवून देते.
बरं. हम्म. कसलं भारी आहे हे, सुंदर. आणि ही बॅग पण खूप छान आहे, मला खूप आवडली आहे. मस्त. हे खणाच्या कापडावरती चंद्रकोर लावलेलं आहे, हे किती सुंदर दिसतेय.
हे स्क्रीन प्रिंट केलंय, स्क्रीन प्रिंट केलंय आणि हे वॉश केलं तरी जात नाही.
स्क्रीन प्रिंट. अरे वा, अरे वा.
परमनंट स्क्रीन प्रिंट आहे हे.
आणि हे असं मस्त एक मोठा कप्पा आहे तुम्हाला इकडे. हे बघा, खूप सुंदर. आतमध्ये पण एक छोटा कप्पा देण्यात आलाय आणि मागे पण असा बऱ्यापैकी मोठा आहे.
हो.
नाईस. आणि ह्याच्यातले कलर्स बघा किती सुंदर सुंदर कलर्स आहेत. वा, मस्त. अरे वा, हा किती युनिक कलर वाटतोय ना, मस्टर्ड.
हो, गोल्डन कलर आहे. हो, mustard gold, Green, orange आणि पर्पलची ही अजून एक शेड आहे.
मस्त, great. अरे वा, अरे वा, किती छान वाटतंय ना हे. ह्याची साधारण रेंज काय जाते?
ही साडेपा पाचशेच्या रेंजमध्ये आहे, पण आता ऑफरमध्ये आम्ही ही साडेचारशेला ठेवलेली आहे.
ओके, बरं. सो आता जे तुम्ही प्राइस सांगताय हे रिटेलचं झालं, म्हणजे एक जर प्रॉडक्ट घेतलं तर.
हां. हो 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 हो.
पण समजा होलसेल घेतलं तर आपण काही कमीही करतो त्याच्यात?
नक्कीच नक्कीच. तुमची बल्क ऑर्डर असेल तर त्या त्याच्यावर तुम्हाला टेन पर्सेंट ट्वेंटी तुमच्या क्वांटिटीप्रमाणे तुम्हाला डिस्काउंट मिळतो.
डिस्काउंट.
हो.
अरे वा, मस्त, ग्रेट. खूप छान आहे त्या bags, मस्त. आता आपण काय बघू शकतो या सेक्शन मध्ये?
स्लिंग बॅगमध्ये जर तुम्ही बघायला गेलात तर स्लिंग बॅगमध्ये हा एक सुंदर प्रकार आहे.
अरे वा, काय क्लासी दिसतात ना. ऍक्च्युली मी खूप येस,
शबनम टाईप असा लुक आहे त्याचा. छान कॉलेज गोईंग गर्ल्स ह्या जास्त प्रिफर करतात. त्यांचे बुक्स वगैरे राहतात त्याच्यात.
किती छान वाटतंय. अरे वा, ऍक्च्युली ह्याच्यामध्ये एक डायरी साधारण राहू शकते.
हो हो
आणि हे बघा, एवढा मोठा कप्पा आहे, छोटी पाण्याची बाटली राहील, छोटा एखादा स्नॅक्सचा डब्बाही राहील, पुस्तकही राहील, वॉलेटही राहील आणि इथे पण एक चैन आहे आणि मागे सुद्धा मस्त. आणि कापड खूप सुंदर आहे ह्याचं.
हो, साडेचारशे याची रेंज आहे.
साडेचारशे.
हो, त्याच्यामध्ये
बरं, हे बघा किती मस्त मस्त प्रिंट ऑप्शन्स आहेत, कलर ऑप्शन्स आहेत ह्याच्यात. ओहो, दिस is also nice. किती मस्त आहे ना, युनिक वाटतेय. म्हणजे हे वन पीस सगळ्या इकतमध्ये आहेत ना.
सगळ्या इकतमध्ये आहेत आणि ह्या इकतमध्ये आहेत.
ग्रेट. सी, हे खूप छान दिसतात. आणि यंदा रक्षाबंधनाला जर यंग बहीण आहे, तिला काही द्यायची इच्छा असेल तर असं काहीतरी बजेट फ्रेंडली देऊ शकता. म्हणजे प्रत्येक महिलेच्या कामी येणारी वस्तू आहे ही. मस्त. हे पण खूप छान आहेत.
हो, या फ्लॅपस्लिंग बॅग आहेत. या कॉलेज गोईंग मुलींमध्ये खूप फेमस आहेत, म्हणजे या त्यांना खूपच आवडतात.
अरे वा, बऱ्यापैकी स्पेस आहे ना ही.
हो हो
सो बॅग्सची साईज पाहता आतमधलं स्पेस फार महत्वाचं ठरतं बऱ्याचदा. सो हे बघा, एवढी मोठी स्पेस, आतमध्ये एक छोटा कप्पा, मागच्या बाजूला कप्पा आणि त्याचसोबत हे तुम्हाला ऍडजस्टेबल बेल्ट पण मिळणार आहे.
हो हो
आणि हे ऍक्च्युली हे बघा, हे एवढ्या लेवललाही छान आहे आणि तुम्हाला मोठं करून हवंय तर तेही घेऊ शकता.
हो,
खूप छान. ओ हो, मस्त कलर आहे हा पण.
छान छान रंग आहेत ह्याच्यात आणि आठ वेगवेगळे कलर आहेत.
अरे वा. सो हे बघा, प्रत्येक कलरमध्ये आणि त्याच्यावरच्या प्रिंटमध्ये तुम्ही व्हरायटी बघू शकता. कलमकारी पण किती छान वाटतंय, इंडिगो पण आहे.
हो, इंडिगो.
So this is also nice, जेव्हा वन पीस, जीन्स किंवा काय त्याच्यावरती स्टायलिंगसाठी मस्त.
स्लिंग बॅगमध्ये बघायचं झालं तर या खणाच्या sling bags आहेत. ह्याच्या आतमध्ये तुम्हाला असा हा बेल्ट मिळेल. हा हा बेल्ट तुम्ही ॲडजस्ट करू शकता.
ओके. अरे वा, हे पण छान आहे.
हो
म्हणजे लग्नात किंवा कोणाकडे जस्ट भेटायला चाललोय आउटिंगसाठी एखाद दोन तासासाठी, तेव्हा एक छोटी पाण्याची बॉटल राहील, पर्स राहील आणि मोबाईल राहील, इतका तरी स्पेस त्याच्यात व्यवस्थित आहे.
हो हो हो, त्याच्या मागे चेनचा कप्पा आहे आणि पुढे पण एक आहे आतमध्ये.
वा, किती छान वाटते ना ही, मस्त. सो हे अगेन ऍडजस्टेबल आहे, सो बेल्ट तुम्ही ऍडजस्ट करू शकता.
त्याच्यात रंग आहेत हे.
किती मस्त मस्त कलर्स आहेत. ह्याची काय प्राइस रेंज जाते साधारण?
अ, फक्त अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. अरे वा, हे देवाणघेवाणसाठी, गिफ्टिंगसाठी, रिटर्न गिफ्टसाठी मस्त ऑप्शन आहे.
हो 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 हो, हा एक ग्रीनमध्ये हे दोन शेड्स आहेत.
अरे वा, खूपच सुंदर आहे.
हा ऑरेंज आहे.
आणि मेन खणाचं आणि खणाच्या कापडाचं खूप सुंदर पद्धतीने वापर करण्यात आलाय.
हो हो
म्हणजे हे जर तुम्ही कॉम्बिनेशन्स बघितले तर काठामध्ये आणि मेन रंगामध्ये तर त्याच्यातही बरीच व्हरायटी आहे चांगली चांगली मस्त.
हो,
हे अडीचशे म्हणालात ना रेंज?
अडीचशे रुपये. हो.
बरं, ग्रेट.
त्यानंतर ह्या एक अशा कॉटनच्या sling bags आहेत. ह्या सुंदर अशा आहेत. ह्याला आम्ही असे जरा असे असे टसल लावलेले आहेत ह्याला इथे खालती आणि कॉस्ट ह्याची दोनशे रुपये फक्त.
ओके. अच्छा, बरं.
हो, आणि ह्याच्यात पण तुम्हाला छान छान रंग मिळतील.
वा, अगेन ह्याच्यामध्ये पण एक पाण्याची बॉटल आणि तुमचे कार्ड, काही पैसे राहू शकते, मोबाईल फोन राहील. असं अगदी एक दोन तासांसाठी कुठे बाहेर चाललात तेव्हा वापरायला मस्त आहे आणि छान दिसते ना ही.
हो.
ग्रेट. हे बघा, हे किती सुंदर प्रिंट ऑप्शन्स आहेत ह्याच्यामध्ये, खूप मस्त. अजून काय बघू शकतो आपण इथे?
अ, त्याच्यानंतर हे ना ब्युटिफुल असे खणामध्येच क्लचेस आहेत.
अरे वा, नथ लावलेले.
ह्याच्या आतमध्ये नथ लावलेली आहे. ह्याच्या आतमध्ये तुम्हाला चेन आहे ही आणि शिवाय हा चेनचा एक कप्पा पण आहे.
ओके, मस्त.
चेनचा कप्पा आहे इथे.
ग्रेट.
आणि ही अशी चेन आहे त्याला, म्हणजे तुम्ही हात फ्री तुमचे राहतात.
अरे वा, सही. आणि ज्यांना ऍक्च्युली हे वापरायचं नसेल हे त्यांनी ठेवू शकता किंवा हा काढूही शकतो आपण.
आतमध्ये ठेवू शकता किंवा डिटॅच काढू काढू शकता काढू शकता.
हे बघा, हे इथून तुम्हाला ते काढायचं पण असतं. सो इथून तुम्ही हे इझिली असं काढूही शकता आणि ठेवूही शकता, तुमच्यावर आहे. मस्त, खूपच छान आहे हे पण. आणि ह्याच्यात साधारण बरं, खूप मस्त कलर आहे.
हे रंग आहेत, सहा रंग आहेत वेगवेगळे.
ते मोरपिशी तर प्रेक्षकांना ठाऊक आहे, माझा फेवरेट आहे, त्यामुळे <laughs> मोरपिशी रंगात माझ्याकडे बरीच व्हरायटी बघायला मिळू शकते.
हो हो.
इव्हन ब्लॅक is नाईस, ती कोणत्याही साडीवरती छानच दिसेल तो कलर.
काळा, हो हो हो. हे एक जांभळा आहे, सुंदर असे कलर आहेत.
अरे वा, मस्त colours, great. So wedding season किंवा इतर कोणत्याही फंक्शनला जाताना ट्रेडिशनल अटायरवरती सुंदर असे, अरे वा, बनारसी सिल्क हे कापड वापरलंय, मस्त.
बनारसी सिल्क आहे हे.
आणि महत्वाचं हे बघा, हे तुम्ही मधून ओपन करू शकता, शिवाय तुम्हाला जागा वाढवून हवी असेल तर मग हे बाजूचे पण ओपन ठेवू शकता.
हो, चेन आहे आणि आतमध्ये.
आणि इथे आतमध्ये चैन पण आहे ह्याच्या इथे, मस्त. आणि हे अशी साधारण तुम्ही सगळीकडे कॅरी करू शकता, हँड्स फ्री राहू शकता तुम्ही.
हो,
सुंदर. हे बघा गोल्डन, गोल्डन तर कोणत्याही साडीवरती छानच दिसेल. शिवाय हे बघा, हे तुमच्या साडीवरती मॅच करणारे आहेत किंवा तर तुमच्या साडीच्या काठाचा जो कलर आहे त्याच्या अकॉर्डिंगली मॅच करून पण तुम्ही असे पर्स घेऊ शकता. मस्त वाटतात ना हे कलर्स, बघा किती छान दिसतायत.
काळा.
This is very nice.
हा ही एक सुंदर असा बटवा आहे हा.
वा
त्याला इथे मी छान असे टसल लावलेले आहेत. भरपूर स्पेस आहे.
वा, किती मो हा किती मोठी आहे,
त्याच्यामध्ये तुमचं मेकअपचं छोटं सामान किंवा तुमचा मोबाईल.
मस्त वाटते ही. किती रॉयल लुक देईल ना ही, मस्त. सो हे बघा, सिंगल कलर मध्ये सिक्वेन्सचं काम, थ्रेडवर्क असलेली किंवा फॅब्रिक पासून कम्प्लीट. नाही गोल्डन तर एनी टाइम बेस्ट आहे. काही नसेल कॅरी करायला तर गोल्डन किंवा तर असे काही रंग तुम्ही कॅरी करू शकता.
काळा.
खूप सुंदर आहे. ह्याची काय प्राइस जाते आपल्याकडे?
सिक्स हंड्रेडच्याच रेंजमध्ये आहे.
सिक्स हंड्रेडच्या रेंजमध्ये.
एट हंड्रेड आहे, पण आम्ही ऑफरमध्ये आता ती सहाशेला ठेवली.
बरं, ग्रेट. वा वा. सो हे बघा, जे ड्राईव्ह करतात ना महिला, ते ह्याच्यामध्ये मोबाईल फोन ठेवू शकतात आणि त्यांचं मोबाईल फोन आणि काही पैसे आणि इथे चावी ठेवू शकता.
मोबाईल स्लिंग, हो.
आणि हे असं ठेवून मग तुम्ही इझिली ड्राईव्ह करू शकता, सो that phone वगैरे इझिली तुम्हाला कॅरी करता येऊ शकतोय. खूप सुंदर कलर्स आहेत ह्याच्यात, सी मस्त कलर ऑप्शन्स आहेत. हे पण गिफ्ट देण्यासाठी मस्त.
हा एक आहे.
नाईस. हा तोही कलर छान आहे,
हो हा.
मस्त आहे ना, ग्रेट. आणि काय प्राइस जाते ह्याची?
अडीचशे
अडीचशे. अरे वा, मस्त. अरे वा. सो बऱ्याचदा पर्समध्ये कंगवा इकडे तिकडे जातो, तर कंगवा व्यवस्थित ठेवण्यासाठी तुमचा तुमचा कंगवा हरवू नये किंवा कोणी चोरी करू नये, त्यामुळे मग तुम्ही ह्याच्यात हे बघा, हे अशा पद्धतीने ह्याच्यात एक साधारण मोठा कंगवाही इझिली राहू शकतो.
खणामध्ये, हो.
आणि त्यात हे एवढे कलर ऑप्शन्स आहेत, अजूनही बरेच कलर ऑप्शन्स आहेत, ते तुम्ही इथे आला तर तुम्हाला एक्सप्लोअर करता येईलच. अरे वा, हे तर मुलांसाठी बेस्ट आहे. आता शाळा सुरू होणार आहे ना, ग्रेट.
हो,
सो हे बघा असं म्हणजे,
सहा सात पेन पेन्सिली राहतात ह्याच्यात.
अरे वा मस्त. सो आणि प्रिंट ऑप्शन पण बघा किती क्यूट आहे,
मुलांसाठी, हा मुलांसाठी हे दोन प्रिंट ऑप्शन आहेत.
मस्त.
आणि हे मोठ्यांसाठी आहे.
अरे वा. सो जे ऑफिस गोईंग आहेत त्यांच्या बॅगेत पण व्यवस्थित त्यांचं सगळं महत्वाचं सामान राहावं त्यासाठी हे बेस्ट आहे. शिवाय हे ना I think लहान मुलांचे बर्थडेज असतात तेव्हा रिटर्न गिफ्ट देण्यासाठी काय, तर तुम्ही असं काहीतरी देऊ शकता.
हो, हो, हो.
आणि ह्याच्यामध्ये पेन, पेन्सिल ते पाऊचही मिळतं, म्हणजे सगळं कलेक्शन ते सगळं टाकूनही देऊ शकता.
हो, हो, हो.
काय रेंज जाते ह्याची?
One twenty one twenty हो.
One twenty.
फॅब्रिक मी जरा चांगलं वापरलं ह्याच्यामध्ये.
मस्त. आणि हो, ऍक्च्युली जाड आहे.
हां.
आणि माझ्या मते बऱ्याचदा असं होतं ना, पेनचं लीक होतं किंवा पेन्सिल तुटते, तर तसंही होणार नाही, इतकं जाड आहे.
हो. हो, हो.
मस्त. आणि मेन म्हणजे बॅगेत जागा जास्त खाणार नाही, ते महत्वाचं.
हो.
नाही तर कंपास बॉक्स एवढे मोठे मोठे वापरतात मुलं.
हो. हे एक सुंदर असं आम्ही सॅनिटरी पॅड पाऊच बनवलं आहे.
अरे वा,
ह्याच्यामध्ये पाच ते सहा सॅनिटरी पॅड तुमचे राहतात.
ओ नाईस. आणि हे पब्लिकली यूज करण्यासाठी पण बेस्ट आहे, कारण की ऑकवर्ड ज्या महिलांना वाटणार नाही.
हो, हो. हो, हो.
आणि महत्वाचं ह्याच्यामध्ये पॅड्स नीट राहतात.
हो.
सो हे बघा, असं ओपन करून इथे दोन्ही साईडला ठेवू शकता. काय प्राइस जाते साधारण याची?
हे पण एकशे वीसच्याच रेंजमध्ये आहेत. ह्याच्यात पण हो, ह्याच्यात पण छान छान रंग आहेत भरपूर.
एकशे वीस. ओके. आणि फॅब्रिक आहेत वेगवेगळे.
Fabric cotton, pure cotton, Kalamkari fabric, ikat fabric, indigo वेगवेगळ्या ह्याच्यात बनवलेलं आहे.
बरं, मस्त, नाईस. हे डायरीज आहेत का?
हां, ह्या डायरीज आहेत. ह्या आम्ही आता नवीन प्रकारे केला आहे. पॅचवर्क आहे पूर्ण हे.
ओके,
पॅचवर्क आहे हे पूर्ण खणामध्ये आणि हे तुम्ही रिफिल करू शकता.
बरं.
म्हणजे डायरी जरी संपली तरी तुम्ही हे रिफिल करू शकता. हे काढून, हां, हे काढून नवीन डायरी तुम्ही ठेव ठेवू शकता ही संपली की.
अच्छा, म्हणजे नवीन डायरी तुम्ही ठेवू शकता. हे बघा, हे अशा पद्धतीचं आहे.
हां. हो.
सो तुम्हाला नवीन डायरी तुम्ही ह्याच्यामध्ये अशी ठेवू शकता.
हो, हो.
म्हणजे आपण साधारण बुकला कव्हर घालतो त्या पद्धतीने.
हो, करेक्ट, करेक्ट.
आणि काय रेंज जाते साधारण ह्याची आपल्याकडे?
ही तीनशेच्या रेंजमध्ये आहे.
तीनशे.
हो.
ओके
तर ह्याच्यामध्ये ना तुम्हाला खणामध्ये रंग मिळतील वेगवेगळे आणि हे बघा, खणामध्ये हा एक ऑप्शन आहे. हे आणि हे हे सिक्वेन्स ह्याचा कसाही असेल, म्हणजे असं हां, मिक्स तुम्हाला ह्याच्यात घ्यायला लागेल.
ओके, येस. अच्छा, ओके, बरं.
हे काथामध्ये आहे आणि हे
ओ हो, हे बघा किती सुंदर वाटतंय हे.
हे कलामकारी आणि इकतच्या कॉम्बिनेशनमध्ये आम्ही बनवलेली आहे. Fabric covers, डायरी कवर्स.
nice. हे कलमकारी आणि इकत हे कॉम्बिनेशन पण बघा किती मस्त वाटतंय.
हां. हो. तोरणामध्ये ही सगळी शुभचिन्ह आहेत अशी.
अरे वा, मस्त. आणि ह्याचं फिनिशिंग बघा किती छान आहे.
तीन लेअर आहेत. आतमध्ये कॅनव्हास आहे, बाहेरून अस्तर आहे.
बरं, मस्त. हे बघा, आणि हे ना तुम्हाला दरवाजाच्या इथे लटकवायला पण ऑप्शन चांगला आहे. खूप सुंदर आहे हे. ग्रेट. ह्याची काय प्राइस जाते आपल्याकडे?
साडेपाचशे.
साडेपाचशे. आणि हे वॉशेबल आहेत ना सगळे?
हो हो, सगळे हँडवॉश तुम्ही करू शकता.
बरं.
हे एक आम्ही आता नवीन तोरण बनवलं आहे. हे असे ट्रायंगल्स आहेत.
अच्छा, वा वा वा, मस्त. हे पण अगदी हे साडेचारशे.
हे साडेचारशेच्या रेंज. हो हो हो.
ही लेस खूप छान पद्धतीने वापरली आहे, मस्त वाटते ती.
त्याच्यानंतर हे पण एक आहे. ह्याच्यामध्ये पण सगळी अशी गोटापट्टीची फुलं आहेत. हे पण साडेचारशेचीच रेंज आहे ही.
अरे वा, खूप मस्त. गणपतीत वगैरे घर घराच्या बाहेर लावण्यासाठी मस्त आहे हे.
हो.
Look nice.
आणि हे एक आता अजून एक तोरण बनवलं आहे.
आंब्याच्या ह्याचं.
अरे वा, हे पण खूप छान आहे.
हो.
घरात सत्यनारायणाची पूजा वगैरे असेल तर तेव्हा लावू शकता हे.
हो, हो, हो.
खूपच छान. ह्याची काय रेंज जाते आणि?
फाय फिफ्टी आहे.
Five fifty. Okay. बरं, आपल्याकडे तुम्ही हे जे काही प्रोडक्ट्स दाखवताय हे आपण ऑनलाईन मागवायचं झालं तर तुम्ही एक सिंगल प्रोडक्टही पाठवणार की बल्क ऑर्डर की एक पर्टिक्युलर अमाऊंटची खरेदी करावी लागेल?
हो. हो. हो, हो. नाही, नाही, असं काही नाही आहे. तुम्हाला काहीही हवं असेल ते मी कुरिअर करणार.
बरं, ओके.
हे ना चौरंगाचं आसन आहे. चौरंगाच्या मापामध्ये आम्ही शिवून देतो. हे अठरा इंच बाय अठरा इंचासाठी आहे.
ओके.
ह्याच्या तिन्ही बाजूनी सगळी शुभचिन्ह घेतलेली आहेत.
बरं, वा, हे बघा इथे ओम, कलश, श्री, गणपती बाप्पा, शुभ लाभ, लक्ष्मीची पावलं असं सगळे शुभचिन्ह आहेत आणि खूप सुंदर वाटतंय हे.
हो, हो. हो. हो, हो. हं, हा एक रंग आहे.
आणि अगेन ह्याच्या मागे ह्याची क्वालिटी बघा, हे जाड आहे, असं नाही की नुसतं कापड आहे. सो ह्याला खूप पद्ध-, चंग-, चांगल्या पद्धतीने स्टिचिंग करण्यात आलंय आणि हे खूप छान दिसेल. हे साधारण आपण अ, तोरणाची साईज सांगितली तर तुम्ही बनवून देऊ शकता, राईट?
हो, हो, चौरंगाची साईज सांगाल. हे स्टँडर्ड साईजच्या चौरंगासाठी आहे, अठरा इंच बाय अठरा इंचासाठी आहे.
बरं.
ह्याच्यात रंग तुम्हाला हव्या त्या रंगात, हिरवा हवा, जांभळा हवा, हव्या त्या रंगात तुम्हाला ते मिळतील.
अरे वा, मस्त, खूपच सुंदर आहे ते. ग्रेट.
त्याच्यानंतर इथे ना ओटी रुमाल आहेत आमचे.
ओटी रुमाल, ओके.
हो, हे बघा, ही आपण नवरीची साखरपुड्याला किंवा लग्नामध्ये आपण ओटी भरतो ना नवरीची, तर त्याच्यासाठी आहे.
हां, बरोबर. हां.
ह्याच्यामध्ये तुम्ही ओटी भरून पूर्ण असा त्याचा हा बटवा तयार होतो पोटलीसारखा.
अरे वा, येस. हो, म्हणजे ते साडीच्या इथे पण वियर्ड नाही वाटत, फुगा आल्यासारखं नाही वाटत.
त्यामुळे हो, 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 हो.
मस्त.
त्याच्यात भरपूर रंग आपल्याकडे असतात. नवीन नवीन रंगामध्ये, म्हणजे हे संपले की दुसरं कापडामध्ये दुसऱ्या रंगामध्ये आपण बनवतच असतो नेहमी.
बरं, आणि काय प्राइस जाते ह्याची?
ही अडीचशेच आहे हा.
बरं.
अ, ह्याच्यासाठी सगळं मटेरियल जे वापरलं आहे आतमधलं किंवा बाहेरचं, हे सगळं टिकलीची लेस आहे ही, हे असे टसल आहेत.
हम्म. मस्त.
आणि हा एक बटवा अडीचशेचा आहे आणि हा एक आहे हा साडेतीनशेचा आहे. हा मोठा बटवा आहे आणि हा तुम्ही ना कमरेला, म्हणजे नवरी जेव्हा ओटी भरली की कमरेला बांधते, तर त्याच्यासाठी कमरेला बांधायला एवढ्या मोठ्या त्याला दोऱ्या पण दिलेल्या आहेत.
बरं. हां. बरं.
तर हा जो बटवा आहे ह्याच्यामध्ये पाच फळांची ओटी पण अ, ये- येते.
अरे वा, मस्त.
भरपूर मोठा आहे हा, भरपूर मोठा आहे हा.
खूप मोठं आहे हे. वा वा,
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला रंग मिळतील. हा एक रंग आहे, हा एक पिंक आहे,
खूप छान,
गोल्डनमध्ये ही एक शेड आहे आणि ही एक शेड आहे.
मस्त. आणि ह्याची प्राइस साडेतीनशे.
भरपूर रंगामध्ये. हे साडेतीनशेच्या रेंजमध्ये आहे.
बरं.
हा आमचा बचत गटातल्या महिलांनी केलेला आहे पूर्ण हे प्रॉडक्ट हे असं आहे.
ओके. अरे वा, हे किती छान आहे.
ह्याच्यामध्ये छोटे तीन आहेत पाऊच आणि मोठे तुमचे सेट, ज्वेलरी सेट तुम्ही सगळे एकत्र ठेवू शकता आणि अ, ज्- तुम्हाला लॉकरमध्ये वगैरे ठेवायला पण हे बरं पडतं.
ओहो. आणि हे पण,
इथे पण तुम्ही काही ठेवू शकता, कॅश असेल एक्स्ट्रा किंवा काही चेन वगैरे असतील, इथे तुम्ही अंगठ्या वगैरे लावू शकता.
अरे वा, मस्त. वा वा. आणि त्यात हे कलर्स आहेत, किती छान आहेत हे.
रंग आहेत, हो.
म्हणजे बऱ्याचदा सोन्याचे दागिने ठेवायचे कसे हा खूप मोठा प्रश्न असतो.
हो, हो.
घरातल्या तिजोरीत ठेवायचं जरी झालं तरी ते फक्त रेग्युलर डब्यात न ठेवता असं काहीतरी घ्या आणि ह्याच्यात ठेवा. ह्याच्यामध्ये I think तुमचे सगळे सोन्याचे दागिने व्यवस्थित राहतील. ह्याला कुशनिंग चांगली आहे कारण. ह्याची काय प्राइस जाते आपल्याकडे?
हो, हे साडेतीनशेच्या रेंजमध्ये.
साडेतीनशे. बरं, ग्रेट, मस्त. हे काय आहेत आणि आता?
हे कुशन कव्हरचे सेट आहेत.
ओके.
दोन सेट आहेत हे, म्हणजे दोन कुशन कव्हरसाठी हा एक सेट आहे.
आतमध्ये त्याला मी असं अस्तर लावलेलं आहे.
बर.
मागे चेन आहे, ही चेन दिलेली आहे ही मागे पूर्ण, आणि पॅचवर्क करून केलेलं आहे दोन कलरमध्ये.
अरे वा, मस्त. बरं.
ह्याच्यामध्ये तुम्हाला रंग मिळतील. हा एक आहे, साडेतीनशेला जोडी आहे ही, सा थ्री फिफ्टीची जोडी आहे.
आणि साधारण काय प्राइस जाते या सेटची? बर. बर.
कलर कॉम्बिनेशन पॅचवर्क असं केलं.
मस्त.
हे पण एक सुंदर आहे कॉम्बिनेशन.
अरे वा, ग्रेट.
ही टिफिन बॅग आहे.
अरे वा, किती छान वाटते ना.
हो, तीन चार टिफिन पूर्ण दिवसाचे येतात त्याच्यात.
वा.
भरपूर मावतं सामान त्याच्यात. सी.
हे लीक प्रूफ आहे का?
हो हो, आतमध्ये टफेटा फॅब्रिक लावलेलं आहे आणि तुम्ही वॉश करू शकता.
वा वा,
समजा काही लीक झालंच तर वॉश करू शकता.
मस्त. हम्म.
कलर ह्याच्यात बरेच आहेत लेडीजसाठी.
ओके.
जेंट्ससाठी मी हा एक काळा ऑप्शन दिलेला आहे.
अरे वा, मस्त.
तुमच्या बँकेचे दोन तीन बँका असतील तर दोन तीन बँकांचे चेक, चेकबुक, पासबुक तुम्ही एकत्र सगळं ठेवू शकता. ऑर्गनाईज राहायला मदत होते.
अरे वा, ग्रेट.
ह्याच्यात पण कलर ऑप्शन्स आहेत, बरेच कलर्स आहेत ह्याच्यात सुद्धा.
हे बघा, हे साधारण असं आहे आणि समोरून तुम्हाला ते ट्रान्सपरंट आहे, तुम्ही काय ठेवलंय ते त्यामध्ये दिसेल.
हो हो
सो हे असे काही कलर्स आहेत.
हो, आठ दहा कलर तुम्हाला मिळतील.
मस्त.
हे डॉक्युमेंट ऑर्गनायझर आहे. ह्याच्यात तुम्ही तुमचे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स ठेवू शकता, जसं की तुमचे ओरिजिनल पासपोर्ट आहेत, आधार कार्ड आहेत. तर याला मल्टिपल पॉकेट्स आहेत.
ओ हो, नाईस. बरं.
ह्याच्यामध्ये टॅबसुद्धा राहतो आणि हां, मल्टिपल पॉकेट्स आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं सगळं ऑर्गनाईज ठेवू शकता.
अरे वा, मस्त.
तुमचे काही डॉक्युमेंट्स असतील महत्त्वाचे, एक्स्ट्रा फोटोज आपल्याला कॅरी करायला लागतात, ते तुम्ही ठेवू शकता.
हा.
पासपोर्ट आहे, आधार कार्ड आहे, तर हे तुम्ही सगळं
वा वा, मस्त आहे. आणि ह्याच्यातही कलर्स आहेत.
ह्याच्यात पण तुम्हाला आठ ते दहा रंग मिळतील.
ग्रेट.
ही आम्ही आमच्या महिला बचत गटांनी काही शिवलेली जॅकेट्स आहेत. तर हे सुंदर असं एकदम जॅकेट आहे कॉटनचं, इकत कॉटन आहे हे आणि आतमध्ये ह्याच्या अस्तर लावलेलं आहे.
अरे वा, मस्त. आणि ह्याची शिलाई पण छान आहे आणि महत्वाचं फिटिंगचं टेन्शन नाही, त्यांनी बरंचसं मार्जिन दिलेलं आहे त्याला.
हो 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 हो.
मस्त. ह्याची काय प्राइस जाते साधारण?
ह्याची साधारण बाराशेपर्यंत जाते, कारण की जे कापड वापरलं आहे ते आणि फिनिशिंग जर तुम्ही बघाल ते तर त्याचा ते बघता आम्ही ह्याची कॉस्ट अशी थोडं हाय रेंज आहे, पण फिटिंग आणि हे छान तुम्हाला बसणार त्याच्यामध्ये.
हम्म.
ही नऊशेच्या रेंजमध्ये आहे. हे असं आहे, नऊशेच्या रेंजमध्ये आहे हे.
अरे वा. सो प्लेन.
हे आणि पॅचवर्कचं केलेलं आहे, हे पॅचवर्क आहे पूर्ण.
अच्छा, हो, वेगवेगळे पॅचेस यूज करण्यात आलेत.
हो हो.
छान वाटतंय ना?
हा परत एक तुम्हाला काही समजा मीटिंगला वगैरे कुठच्या जायचं आहे, प्रोफेशनल मीटिंग आहे तर ब्लेझर काइंड ऑफ जॅकेट आहे ते.
मस्त. हा. अरे वा, ब्लेझर काइंड आहे हे. मस्त आहे हे. हे कितीला आहे?
हो, हे पंधराशेच्या रेंजमध्ये आहे.
पंधराशे. हे तुम्ही साईज नुसार कस्टमाइज करून देऊ शकता ना?
हां, हे मीडियम, लार्ज आणि स्मॉल साईजमध्ये तिन्हीमध्ये अवेलेबल आहे. पण प्रत्येकाचे रंग हे वेगळे आहेत, डिझाईन्स वेगळे आहेत, पॅटर्न्स वेगळे आहेत.
बरं. बरं.
भरपूर व्हरायटी आहे जॅकेट्समध्ये आमच्याकडे.
मस्त.
हा परत एक इकतचं जॅकेट आहे, बाराशेची रेंज आहे साधारण.
अरे वा,
हे एक इकतमध्ये अजून काळ्या रंगाचं आहे, कुठच्याही ड्रेसवर जाईल, कुठच्याही ड्रेसला मिक्स मॅच होऊन जाईल.
मस्त. खूप सुंदर आहे. बरं, ह्याच्यामध्ये साईज रेंज काय काय म्हणालात तुम्ही?
आमच्याकडे आत्ता आम्ही शिवलं आहे सुरुवातीला तर ते स्मॉल आहे, मीडियम आहे आणि एक्सेल ह्या तीन साईजमध्ये शिवलं आहे. पण जर कोणाला डबल एक्सेल हवं असेल तर आम्ही ते शिवून द्यायचा नक्कीच प्रयत्न करू.
बरं, ग्रेट.
हे बघा, हे एक सुंदर असं आहे आणि हे रिव्हर्सेबल आहे, तुम्ही दोन्ही बाजूला घालू शकता, दोन्ही बाजूनी घालू शकता.
अरे वा. हो, दोन्ही बाजूने यूज करू शकतो.
हे रिव्हर्सेबल जॅकेट आहे.
मस्त. आणि ह्याची काय प्राइस जाते साधारण?
ही साधारण बाराशेच्या रेंजमध्ये आहे.
बाराशेच्या रेंजमध्ये. This is nice.
हे पण परत एकदा फुल जॅकेट आहे, म्हणजे फुल हाताचं जॅकेट आहे. तुम्ही स्लीवलेस घातला असेल किंवा
अरे वा. हा, म्हणजे वन पीस आहे जो स्लीवलेस आहे त्याच्यावरती जॅकेट स्टाईल करायला एक नंबर आहे हे.
हां, स्लीवलेस आहे त्याच्यावर तुम्हाला
खूप छान. सो एवढेच डिझाईन्स नाही, अजूनही डिझाईन ऑप्शन्स आपल्याकडे असतात.
भरपूर ह्याच्यात पण भरपूर डिझाईन्स आहेत.
वा वा,
अ, तुम्हाला दुकानात सगळे बघायला मिळतील.
सुंदर आहे, ग्रेट. आता साधारण आपण स्क्रीनवर फॅब्रिक ज्वेलरी पाहतोय. सो हे तीन लेयर्सचा असा हार आणि त्याच्यावरती तुम्हाला कानातले मिळणार आहेत.
हो. हं.
त्यासोबत इथे प्रत्येक व्हरायटी तुम्ही जर बघितली तर हे बघा, सिम्पल सोबर असं कापडापासून तयार करण्यात आलेलं आणि मध्ये त्याला गोल्डन मणी लावलेले आहेत. खूपच छान दिसतंय हे. प्रत्येकाची व्हरायटी बघा किती छान आहे. आणि साधारण साईज, प्राइस रेंज काय जाते प्रोडक्टची?
अ, पाचशे ते आठशेच्या मध्ये आहेत सगळे. हे बघा, हे पण एक सुंदर आहे.
बरं, अरे वा, हे खूपच सुंदर आहे हे, मस्त. सो कॉटनची एखादी साडी आहे, प्लेन साडी, त्याच्यावरती सगळे कलर स्टाईल होत होऊ शकतात, कारण की त्याच्यावर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालायचा ट्रेंड आहे.
हो. हो. हे पण एक आहे सुंदर स्क्वेअर.
वा, मस्त. रीमाताई, thank you so much. तुम्ही इतकी छान व्हरायटी दाखवली आणि त्यांच्याकडचं कलेक्शन मला प्रचंड आवडलं. तुम्हाला त्यांच्याकडचं कोणतं कलेक्शन सगळ्यात जास्त आवडलंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. शिवाय इथे जर खरेदीला यायचं असेल तर सोमवार ते रविवार आपलं दुकान ओपन असतं की कसं काय?
हं. हो, हो. सातही दिवस दुकान ओपन असतं. दहाला शार्प दहाला आमचं दुकान उघडतं.
ओके, बरं.
साडेआठपर्यंत सुरू असतं.
आणि ऑनलाईनसाठी कोणी संपर्क साधायचा असेल तर काही पर्टिक्युलर टाइम आहे आपल्याकडे की एनी टाइम अवेलेबल आहे?
नाही, नाही. एनी टाईम अ, ते फोनवर कॉन्टॅक्ट करू शकतात.
बरं.
WhatsAppला अ, मला सांगू शकता काय हवं आहे. त्यांना काही रंग हवे असतील कुठच्या अ, बॅगेमध्ये तर तेही मी त्यांना पाठवीन.
हम्म, हम्म.
त्यांना जे हवं आहे ते मी सर्व्हिस ऑनलाईन पण देऊ शकते.
मस्त आहे हे. घर बसल्या तुम्हाला शॉपिंग करता येऊ शकते. शिवाय तुम्हाला काम करण्याची इच्छा असेल तरी सुद्धा तुम्ही त्यांना संपर्क साधू शकता.
येस.
या व्यतिरिक्त तुम्हाला इथे खरेदीला यायचं असेल तर Urja Gifts हे नेमकं स्टोअर आहे कुठे? तर आत्ता सध्या मी आहे thane वेस्टमध्ये, Naupada या एरियामध्ये मी सध्या आहे. एक्झॅक्टली कुठे तर गजानन वडापाव आहे, इथलं खूप फेमस लँडमार्क आहे. त्याच्याच लेफ्टला एक छोटीशी आतमध्ये गल्ली गेली आहे, त्या गल्लीत तुम्हाला thane bharat sahakari bank असं दिसेल. त्याची मुख्य शाखा आहे नौपाड्यातली. त्याच्या अगदी शेजारी Urja Gifts असं तुम्हाला स्टोअर बघायला मिळणार आहे. शिवाय गुगल मॅपवरती Urja Gifts Naupada असं टाकलं तरी तुम्हाला इझिली लँडमार्क सापडू शकतंय. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video. अजूनही कमेंट करून विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला असेच अमेझिंग व्हिडिओज पाहायला आवडतील. पाहत राहा Lokmat Sakhi.